नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे गोगल लाव पोरी शोभून दिसल भारी. गाण्याचं नाव आहे गोगल लाव पोरी शोभून दिसल भारी. तर हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Rushi वरठा आणि Gauri वाघे. गीतकार आणि गायक आहे Ramji Mhaskar, गायक आहे राशी वनगा, व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे हरी बरदड, डायरेक्शन आहे Ramji Mhaskar, रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे वनगा म्युझिक, संगीतकार आहे कैलास वनगा, सहकलाकार आहे बारक्या राजेश चिंबडा, रसिका मस्कर, प्रतीक्षा मोरी, प्राजक्ता राव, प्रणाली जाधव, Gauri पाटील, कृती दिव्या, ममता भावर, समीक्षा परेड आणि संचिता परेड. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Ramji Mhaskar या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.